भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. कार्यकारी संपादक आकाश जळके. नाव्हा येथे आठ ते दहा डिसेंबर दरम्यान तेविसावा हरिनाम सप्ताह. नाव्हा, तालुका अंबड येथे सच्चिदानंद उर्फ पुंजाराम महाराज मठाच्या वतीने आठ ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान तेविसाव्या वार्षिक त्रिदिनीय हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात हभप सौ सविताताई केकान, हभप चांगदेव म काकडे व हभप भगवान बाबा आनंदपरकर यांची कीर्तने होणार आहेत. कार्यक्रमास हभप विशाल उर्फ गोरक्षनाथ महाराज यांची पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी पुंजाराम बाबा मठाचे मठाधिपती विशाल विशाल महाराज. अ, दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशीपासून श्रीची पुण्यतिथी सोहळा सुरू होणार आहे. तेवीसवी पुण्यतिथी निमित्त श्रीची पुण्यतिथी सोहळा कार्यक्रम सुरू होणार आहे. दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळी आठ ते बारा सविताताई केकान यांचं कीर्तन होणार आहे आणि त्यानिमित्ताने अ, कडवंची ग्रामस्थाची महापंगत होईल. दिनांक नऊ नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी श्रीची पुण्यतिथीनिमित्त नऊ ते बारा श्रीची महारुद्राभिषेक होईल व नंतर बारा ते चारपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, महापुण्यतिथीचा लाभ घ्यावा व श्रीची चार ते सहा पालखी मिरवणूक होईल. त्यानिमित्ताने अ, संध्याकाळी रात्री आठ ते दहा चांगदेव महाराज काकड यांचं का यांचं कीर्तन होईल. दिनांक दहा डिसेंबर रोजी हरिभक्त पारायण भगवान बाबा आनंदगडकर यांचे काल्याचे कीर्तन सकाळी दहा ते बारा होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी पुण्यतिथी महोत्सवाचा लाभ घ्यावा, नम ही नम्र विनंती. धन्यवाद.